नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल A Amerikecha. खूप दिवसांनी सकाळच्या वेळेत पॉझिटिव्ह टेम्परेचर झालेलं आहे, कारण आत्तापर्यंत निगेटिव्हच होतं टेम्परेचर. गेल्या आठवड्यात तर दोन दिवस इतके इतके थंड होते, म्हणजे अति थंड, मायनस चौतीसपर्यंत वगैरे फील्स लाईक टेम्परेचर गेलं होतं, ज्यावेळी बिल्वच्या शाळेला तर सुट्टीच दिलेली होती. पण आज खरंच खूप छान वातावरण आहे. दोन डिग्री सेल्सिअस एवढं प्लीजंट असं टेम्परेचर आहे. त्यात सनी दिवस आहे आणि त्यात विकेंड आहे, त्यामुळे हे एवढे सगळे योग जुळून जुळून आल्यामुळं आम्ही आज बाहेर पडायचं ठरवलेलं आहे. बाहेर सुद्धा कामानिमित्तच पडतोय खरं तर. बिल्वचे केस कापायचे आहेत. बिल्वचे इथं आल्यापासून एकदाही इथल्या सलॉनमध्ये केस कापलेले नव्हते, कारण आलो त्यावेळी इथं कोविड होता, लगेचच सुरू झाला होता कोविड, आणि त्या त्यावेळेपासून ज्या अभिनेत्याचे केस घरी कापायला सुरुवात केलेली ती सवय लागून गेली होती. आणि आत्ता गेल्या महिन्यात आम्ही जेव्हा भारतात आलो होतो तेव्हा मात्र तिथल्या सलॉनमध्ये त्याचे केस कापलेले होते आणि तो कट आम्हाला खूपच छान वाटला होता आणि त्याला तो सूट झाला होता. तर तसाच कट आता इथल्या सलॉनमध्ये करायचा आहे. त्याची पहिलीच वेळ आहे इथल्या सलॉनमध्ये केस कापण्याची, त्यामुळे आम्ही पण एक्सायटेड आहोत आणि हा ब्लॉग तुमच्याशी शेअर करायचा आहे. चला आता पहिल्यांदा थोडंसं शॉपिंग करायचं आहे आणि त्यानंतर सलॉनमध्ये जायचं आहे. पण सलॉनमध्ये जाण्याआधी काय करावं लागतं ते सुद्धा तुम्हाला दाखवते.
हे ग्रेट क्लिप्स नावाचं ॲप आहे. असे बरेच ॲप असतात. आपल्याला ओपन करून आपल्याला बुक करायचं असेल ना तर कुठल्या ह्याच्यात बघायचं. आता मी काय केलं आहे, जस्ट चेक इन करून ठेवलं, तर मला चौऱ्याहत्तर मिनिटाचा वेट टाईम दाखवते इन लाईन. जेव्हा आपला नंबर येईल ना, आता इथं पण असतं your ninth in the line, नववा नंबर आहे. जेव्हा नंबर येणार असेल, एक दोन लोक राहिले असतील, तेव्हा टेक्स्ट मेसेज येतो की आता तुम्ही या. आणि तर त्यांनी मॅप पण दिलेला आहे की गेट डायरेक्शन्समध्ये गेल्यावर की किती वेळ लागेल काय सगळं दाखवतं ते.
मग आपण आपल्याला नोटिफिकेशन आल्यावरच निघायचं ना?
हो, नोटिफिकेशन आल्यानंतर निघायचं.
आणि किती लांब आहे इथून?
इथून तीन पॉईंट सहा माइल्स आहे.
चनसनला बर्फ सुद्धा हळूहळू वितळायला सुरुवात झालेली आहे. तरी सुद्धा खूप स्नोफॉल झाला असल्यामुळं अजून तेवढ्या प्रमाणात तो वितळत नाहीये, हळूहळू वितळणार आहे. आणि ज्या दिवशी सनी डे असेल आणि असा पांढरा शुभ्र बर्फ असेल तर तो तो जो सूर्यप्रकाश या स्नोवर पडतो तेव्हा ते म्हणजे असं डोळ्यांनी बघताना खूप त्रास होतो, कारण एकदम प्रखर असा पांढरा रंग डोळ्यांना दिसतो आणि ताण येतो डोळ्यांवर. अजून एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे की इतका लख्ख सूर्यप्रकाश बाहेर दिसतोय तर आपल्याला असं वाटत असतं की भारतात जसं हे ऊन आपल्याला उन्हाळ्याच्या दिवसात जसं ऊन भासतं तसं ऊन आत्ताचं आहे की काय, पण हे ऊन तसं नाहीये. म्हणजे विंटरमधलं जे ऊन असतं ते टेम्परेचर खूपच खाली गेलं असल्यामुळं त्या उन्हाची जरा सुद्धा धग किंवा ती थोडी उष्णता आपल्याला लागत नाही. तर जे टेम्परेचर असतं त्याच्यानुसारच थंडी वाजत असते. म्हणजे आत्ता जसं की दोन डिग्री सेल्सिअस आहे इथं, तर ऊन असलं तरी थंडीही वाजतेच आहे. त्या उन्हामुळं आपल्याला गरम होतंय वगैरे असं अजिबात होत नाही. आज सगळी माणसं शॉपिंगला बाहेर पडली आहेत की काय असं वाटतंय. पार्किंग फुल दिसतंय इथलं. आणि शॉपिंग म्हणजे काय तर ग्रोसरी शॉपिंग करायची आहे फक्त, फार काही नाही.
Perfect.
कसे बघून घ्यायचे?
Perfect.
Perfect आहे ना? नक्की ना? मी ट्रस्ट करतेय तुझ्यावर. ओके,
Perfect.
थोडेसे कठीण बघून घे, मऊ मऊ नको घेऊ.
Come on.
हा घेऊयात का? हा चांगला आहे. तो नको, हे वर जरा चांगलं आहे तसं वाटतंय, छोटे पण आहेत.
Hmm.
थांब, हा मऊ आहे थोडासा. तर थोडा सगळ्या बाजूनी चेक कर. खूपच थोडी शॉपिंग होती आमची, अगदी फक्त टोमॅटो.
पिशवी एवढी मोठी.
हा बॅग फक्त मोठी आणली आहे इथं, कारण यांच्या बॅग्स नसतात, आपली आपली बॅग कॅरी करायला लागतं, त्यामुळं ही बॅग घेऊन आलेलो.
I
चला आता आपण सलॉनमध्ये जाऊयात. जायचं का? बिल्लूची एक मैत्रीण भेटली आम्हाला तिथे आणि बिल्लू लाजला.
mm,
बिल्लूनी तिला हाय केलं फक्त आणि बोललाच नाही.
I want Grace. I want Grace घरी इन्व्हाइट करायची.
ग्रेस घरी इन्व्हाइट करायची. ओके ठीक आहे, ग्रेसला बोलवू आपण. बसा. आता आम्ही चेक करतोय किती मिनिटं राहिली आहेत.
चौदा मिनिट, दहा मिनिटात बहुतेक त्यांचा मेसेज येईल, पण आपण जाऊया आता.
चौदा. हम्म. ठीक आहे, जाऊयात आपण.
हां,
हे बरं पडतं, म्हणजे आपण तिथं जाऊन वेट करण्यापेक्षा घरातूनच आपल्याला कळतंय की किती मिनिटं.
दहा मिनिटं लागतात जायला.
हां मग मग ठीक आहे, चार मिनिटं फक्त आधी पोहोचू.
इथं आता मॅप दिसतंय.
ठीक आहे ना?
हम्म.
चल. आत्ता मेसेज आला त्यांचा.
हम्म. कसा?
चला आलोच आम्ही.
हा, चस्का कॉस्को.
आता पोहोचलो आम्ही इथे. ग्रेट क्लिप्स जे दिसतंय ते आहे सलॉन. आणि हे जे शेजारी पार्टी सिटी दिसतंय ना, तर हे पार्टी सिटीज अख्ख्या यू एस मधले सध्या बंद होत आहेत, त्यामुळे त्यांचा क्लोजिंग सेल्स सुरू आहेत. लिटरली पंच्याऐंशी टक्के ऑफ, नव्वद टक्के ऑफ असं त्यांचा सगळा माल विकायचा सुरू आहे. लास्ट वन डे तिथं बाहेर लावलेलं आहे. आजचा शेवटचा दिवस आहे इथला. आणि आम्ही सुद्धा अशा एका पार्टी सिटीमध्ये गेलो होतो, सगळ्या पार्टी सप्लाईज मिळतात इथं. तर मी काय घेतलं असेल, माझा या जूनमध्ये पस्तीसावा वाढदिवस येतोय, त्यामुळे मी त्या नंबरची मेणबत्ती घेतली फक्त. चला आता ग्रेट क्लिप्समध्ये जाऊयात. मेसेज तर आपल्याला आलेलाच आहे, त्यामुळे आपलं आपल्याला वेटिंग पण आता जास्त नाही आहे. इथे समोरच स्क्रीनवर बिल्वचं नाव दिसतंय. वेटिंग आहे अजून, आमच्या आधी एक नंबर आहे, तोपर्यंत सलॉन दाखवते. छोटंसं सलॉन आहे, काय फार मोठं नाही आहे. इथं काही प्रोडक्टसुद्धा म्हणजे हेअर केअरचे प्रोडक्ट्स विकायला आहेत. टाइमपास करायचा असेल तर मासिकं वाचायला ठेवलेली आहेत, जशी आपल्याकडे सुद्धा असतात. आणि दोन ताई आहेत ज्या केस कापतात. आता बिल्वचा नंबर येईल. मी मुद्दाम बिल्वच्या जवळ जाऊन फिल्मिंग नाही केलं, कारण त्याला डिस्टर्ब झालं असतं आणि त्या ताईंना सुद्धा डिस्टर्ब झालं असतं. तो सारखा हलणार, इकडे तिकडे बघणार, माझ्या माझ्याकडे बघून हसणार, काहीतरी काहीतरी त्यांनी चाळे केले असते, बडबडलं असतं. त्यामुळं म्हटलं आपण लांबून फिल्मिंग करूयात. इथून तरी मला काही एवढं नीट दिसत नाहीये कसा हेअरकट सुरू आहे कसा नाही, पण होईल आता थोड्या वेळात, पंधराच मिनिटात होतो आणि लगेचच तुम्हाला फायनल रिझल्ट दाखवते बाहेर जाऊन.
आता बाहेर पडतोय आम्ही या ग्रेट क्लिप्स मधून. किती वीस डॉलर का? किती झाले?
वीस डॉलर केस कापायचे आणि टिप आठ डॉलर पासूनच सुरू होती डायरेक्ट.
हा.
वीस डॉलर केस कापायचे आणि टिप ऑप्शन मध्ये पहिलंच आठ डॉलर, म्हणजे किती टक्के झाले बघ, ऑलमोस्ट चाळीस टक्के. पण मी दिले चार डॉलर.
बघू केस कसे कापले ते तरी दाखव.
वीस म्हणजे ट्वेंटी.
भारतात जसे कापले होते तसे तर अजिबात कापलेले नाहीयेत.
भारतातले आपले कारागीर खूपच भारी असतात.
हा, भारतात जसे कापले होते तसे अजिबातच वाटत नाहीयेत मला. आणि याच कारणासाठी आवी कधी सुद्धा इथल्या सलॉनमध्ये जात नाही. आवी एकदाच गेला होता आणि त्याचा इतका वाईट हेअरकट त्यांनी बिघडवला होता, तेव्हापासून आवी म्हटला मला जसे पाहिजे तसे मी घरात कापणार, आणि आवी तसंच करतो.
मला एकतर माझा हेअरकट नसतोच, मी फक्त सगळे बारीक करतो आणि इथं थोडेसे केस ठेवतो, कारण मला सूटच होत नाही, माझे केसच वेगळे आहेत मागं भोवरा असल्यामुळे. पण इथं त्यात पण बिघडवलेलं, त्यामुळे नाही. आणि मी मला नाही वाटत ह्याचे पण मी पुढच्या वेळी कापेन इथं.
मग भारतातच यावं लागेल छान हेअरकट करायचं असेल तर. अरे बिल्वा बिल्वा स्वतः पण म्हणाला मला नाही आवडले. ठीक आहे चला, मुलांचे केस लगेचच वाढतात त्यामुळे मला काही एवढं वाटत नाहीये.
What you prefer? पुढच्या वेळी काही.
आणि माझे तर पाचवी पर्यंत इतके बारीक पप्पांच्या सलॉनमध्ये केस कापायला न्यायचे आणि इतके बारीक करून टाकायचे ना, त्यामुळे मला याच्या केसांचं काही वाटत नाहीये. वाढतील लगेच पंधरा दिवसात तर वाढतील. तर आता केस कापून झालेले आहेत आणि सलॉन मला जितक्या डिटेल दाखवायचं होतं तुम्हाला तितक्या डिटेल काही ते दाखवता आलेलं नाहीये, पण हे असं होतं. तर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटत राहू अशाच छान छान व्हिडिओ सहित. बाय. तू तिकडून आलास आणि मी इकडून तुझ्यासाठी दार उघडले बाळा. बस आता चला, बाय.